आदिवासी पेसा 17 संवर्गाची 13 जिल्ह्यांमध्ये कायमस्वरूपी आणि तात्काळ पदभरती करा या मागणीसाठी 23 ऑगस्ट रोजी नंदुरबारमध्ये नवापूर चौफुली ते जिल्हाधिकारी कार्यालय नंदुरबारपर्यंत आदिवासी जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. जोरदार निदर्शने करण्यात आली व जिल्हाधिकारी कार्यालय घेराव घालण्याचा प्रयत्न झाला. पेसा पदभरतीच्या मागणीसाठी आदिवासी पात्रताधारक उमेदवारांची 1 ऑगस्ट 2024 पासून नाशिक येथील गोल्फ क्लब मैदानमध्ये बेमुदत आमरण उपोषण सुरू आहे. 12 ऑगस्ट रोजी आदिवासी समूहाकडून आक्रोश मोर्चा काढत जिल्हाधिकारी कार्यालय नाशिक समोर व आदिवासी विकास भवन समोर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. प्रशासनाकडून 21 ऑगस्टपर्यंत मुख्यमंत्री यांच्याशी आदिवासींच्या शिष्टमंडळाची बैठक आयोजित करण्याचे आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. शासनाने दखल न घेतल्यामुळे 21 ऑगस्ट रोजी संपूर्ण नंदुरबार जिल्हा बंदचे आवाहन करण्यात आले. तरीही सरकार पेसा भरतीचा विषय गांभीर्याने घेत नसल्यामुळे 23 ऑगस्ट रोजी समस्त आदिवासी संघटना व आदिवासी विद्यार्थी यांच्याकडून जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, मालती वळवी यासह सहसचिव शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, अजय गावित, राष्ट्रीय प्रवक्ता आदिवासी टायगर सेना अरविंद वळवी, सेवानिवृत्त समाज कल्याण उपायुक्त रवींद्र वळवी, राष्ट्रवादी पार्टी शरद पवार गट अंकुश नाईक, अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद प्रकाश गावित, आदिवासी क्रांती दल प्रेमचंद सोनवणे, आदिवासी एकता परिषद विलास वळवी, जय जोहार ग्रुप दीपक देसाई, एकलव्य युवक संग्राम परिषद शरद सोनी व गणेश सोनवणे, एकलव्य आदिवासी युवा संघटना तुकाराम पावरा, विश्व आदिवासी विद्यार्थी परिषद अमोल रामराजे, रामनाथ ठाकरे, कला शिक्षक भरती कृती समिती राहुल पटले, NSUI Nandurbar, Akshay Gawali, Adivasi Mahasangh Nandurbar, Ajay Valvi, Birsa army, Satish Thackeray राज्याध्यक्ष संविधान सेना, गोपाल भंडारी राज्याध्यक्ष बिरसा फायटर्स आदी लाखो कार्यकर्ते उपस्थित होते. पेसा भरती झालीच पाहिजे, असं कसं देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही, कोण म्हणतो देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही, आदिवासींना न्याय द्या, कला क्रीडा व संगणक शिक्षकांची भरती करा, आरक्षण आमच्या हक्काचे नाही कुणाच्या बापाचे, शिंदे सरकार होश में आओ अशा जोरदार घोषणा व निदर्शने करण्यात आली. निवासी उपजिल्हाधिकारी हरीश भामरे यांना पेसा पदभरती करा व कला क्रीडा व संगणक शिक्षकांचीही भरती करा असे दोन निवेदन देण्यात आले. अर्धा तास चर्चा करण्यात आली. सरकारने निवेदनाची दखल न घेतल्यास येणाऱ्या काळात नंदुरबार जिल्ह्यातील सर्व सरकारी कार्यालये बंद पाडत चक्काजाम आंदोलन छेडण्याचा इशारा आंदोलनकर्त्यांनी शासनास दिला आहे.
अनुसूचित क्षेत्रातील म्हणजेच पेसा क्षेत्रातील 17 संवर्गाची 13 जिल्ह्यांमध्ये तात्काळ कायमस्वरूपी पदभरती करा, या मागण्यांसाठी आज आम्ही समस्त आदिवासी समुदाय जिल्हा नंदुरबार तर्फे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जन आक्रोश मोर्चा काढलेला आहे, निदर्शनं केलेली आहेत आणि जिल्हाधिकारी कार्यालय यांचा घेराव घालण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. दिनांक 1 ऑगस्ट 2024 पासून आमचे पात्रताधारक आदिवासी विद्यार्थी हे नाशिक येथे बेमुदत अन्नत्याग आंदोलन सुरू केलेलं आहे. तिकडं कोणी लक्ष देत नाही म्हणून 12 ऑगस्ट 2024 रोजी आमच्या आदिवासी समाजाचा नाशिक येथे रास्ता रोको आंदोलन झालं. त्याच्यानंतरही लक्ष दिलं जात नाही म्हणून संपूर्ण आदिवासी समाजाने दिनांक 21 ऑगस्ट रोजी आपला जिल्हा बंदचं आवाहन केलं होतं. तरीसुद्धा शासन आमच्या मागण्यांकडे बेदखल करत आहे. म्हणून आज आम्ही 23 ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जन आक्रोश मोर्चा काढलेला आहे. आपल्याला माहीत आहे, हा जो पेसा भरतीचा मुद्दा आहे हा आदिवासींसाठी खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. ही आमची अस्तित्वाची लढाई आहे, आरक्षणाची लढाई आहे. म्हणून सरकारने यावरती तात्काळ दखल घ्यावी, अन्यथा आम्ही याच्यापुढे संपूर्ण नंदुरबार जिल्ह्यामध्ये जे जे पेसा क्षेत्रामध्ये कार्यालये येतात, पंचायत समिती असो की ग्रामपंचायत असो, ते सगळे कार्यालये आम्ही बंद पाडणार आहोत. चक्काजाम आंदोलन आम्ही याच्यापुढे सुरू करणार आहोत आणि या चक्काजाम आंदोलनामध्ये बरे वाईट काही परिणाम झाले किंवा कायदा सुव्यवस्था जर बिघडला तर त्याला सर्वस्वी जबाबदार हा सरकार राहणार आहे. याची सरकारने नोंद घ्यावी आणि तात्काळ आमच्या मागण्यांची दखल सरकारने घ्यावी अशी आम्ही मागणी करत आहोत. जय बिरसा, जय आदिवासी.
जीतेंगे.
पेसा भरती झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
अरे, पेसा भरती झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
अरे, असं कसं देत नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
असं कसं देत नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
शिंदे सरकार होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
शिंदे सरकार होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
आमच्या मागण्या पूर्ण करा.
पूर्ण करा, पूर्ण करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
खाली करा, खाली करा.